श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर स्वामी महाराजांनी तुम्हाला असे संकेत दिले तर समजून जा, तुमचे आयुष्य आता बदलणार आहे. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो, हा अनुभव येतो. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. कधी कधी असे होते की स्वामी आपल्या सेवेमुळे प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. याचा अर्थ असा की स्वामींचा आपल्यावर आशीर्वाद, त्याचबरोबर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर आहे असे समजावे. त्यामुळे आपल्या जीवनातील दुःख, त्रास सर्व काही दूर होणार आहेत. जर तुमचीही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे ऊन सावलीप्रमाणे असतात. ज्या ठिकाणी सुख आहे त्या ठिकाणी दुःख देखील आहे. ज्याप्रमाणे ऋतुमान बदलत जातात त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख देखील येतात आणि जातात. दुःखामागून सुख हे येतच असते. हे चक्र सतत चालू असते. आपल्या आयुष्यामध्ये सुख येणार आहेत याबद्दल श्री स्वामी समर्थ महाराज काही संकेत देत असतात आणि या संकेतामुळे आपल्याला असं समजते की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत किंवा सुख येणार आहे. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळी आपण आपला चेहरा आरशामध्ये पाहतो यावेळी आपल्या चेहऱ्यावर एक विशिष्ट प्रकारची चमक येते. आपला चेहरा आनंदी दिसू लागतो. त्यावेळी असे समजावे की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगले घडणार आहे व आपली प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान येणार आहे याबद्दल आपला चेहरा आपल्याला संकेत देत असतो. आपले डोळे फडफडणे हे देखील आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगले घडणार आहे याबद्दलचे संकेत देत असतात. स्त्रियांसाठी डावा डोळा फडफडणे व पुरुषांसाठी उजवा डोळा फडफडणे अतिशय शुभ असते. असे डोळे आपली वारंवार फडफडत असतील तर असे समजावे की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगले घडणार आहे. सुख समाधान वाढवणाऱ्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे. आपल्या घरासमोर वारंवार गाय हंबरत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपल्या घरामध्ये लवकरच लक्ष्मी मातेचे आगमन होणार आहे. देवी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे असे समजावे. एखादे माकड आपल्या छतावर काहीतरी खात बसले असेल व ते खात असताना तेथे आजूबाजूला ते पडणे व ते माकड तेथून निघून जाणे हा देखील एक शुभ संकेत आहे. असे जर घडले तर आपल्या घरामध्ये भरपूर धनधान्य येणार आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरात लक्ष्मी मातेचे आगमन होणार आहे असे समजावे. जर आपल्या स्वप्नांमध्ये आपण गोमातेची सेवा करत आहे असे जर दिसले व आपल्याला खूप आनंद झाला आहे असे जर झाले तर हे देखील शुभ संकेत आहे. आपल्याला धनप्राप्ती होणार आहे असे समजावे. आपण कपडे बदलत असताना आपल्या खिशातील काही नाणी खाली पडली तर अत्यंत शुभ असते. आपल्यामध्ये धनाचे आगमन होणार आहे याचे ते संकेत आहे. जर आपण आपल्या घरातल्या व्यक्तीबरोबर चर्चा करत असाल आणि त्या ठिकाणी एखादी चिमणी न घाबरता आपले बोलणे तेथे बसून ऐकत असेल तर आपले ते शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडणार आहे असे समजावे.
जर आपण लग्न ठरवण्यासाठी जात असाल व आपल्या समोरून एखादी स्त्री 16 शृंगार करून आपल्या समोरून गेली तर असे समजावे आपल्याला मिळणारा जोडीदार सर्व गुण संपन्न आहे असे समजावे. जर आपण देवपूजा करत असताना देवाला वाहिलेले एखादे फूल जर आपल्या दिशेने पडले तर याचा अर्थ असा की देवाची आपल्यावरती कृपा आहे. तसेच देवपूजा करत असताना अगरबत्तीचा धूप हा देवाच्या दिशेने जाऊ लागला आणि त्यात आपल्याला स्वामींची प्रतिकृती दृष्टीस पडली तर याचा अर्थ आपले काम यशस्वी पार पडणार आहे, स्वामींचा आपल्यावरती आशीर्वाद आहे असे संकेत स्वामी समर्थ महाराज आपल्याला देत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द जरी कानावर पडले तर स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर येते. श्री दत्तांचा रूप मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. जीवनात कर्म हे करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधी तरी मिळतेच हे मानत स्वामी समर्थांची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून बाहेर पडतात असा विश्वास भक्तांना आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.